गडहिंग्लजमध्ये उद्योजकता प्रेरणा शिबीर संपन्न. जंगम समाज, ज्योती विद्यावर्धक संघ व स्वावलंबी भारत अभियानाचा उपक्रम. गडहिंग्लज आजरा चंदगड जंगम समाज, जंगम ज्योती विद्यावर्धक संघ व स्वावलंबी भारत अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने आज शनिवार गडहिंग्लजमध्ये उद्योजकता प्रेरणा शिबीर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. तर उद्या काजू फॅक्टरी व राईस मिलला भेट देऊन संबंधित उद्योजकांशी संवाद साधला जाणार आहे. सदरच्या शिबिराचे उद्घाटन प्रमुख पाहुणे अमोल येडगे, जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परमपूज्य गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी होते. तर महास्वामीजींच्या हस्ते यावेळी डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे व डॉक्टर राजेंद्र हिरेमठ, गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यानंतर उद्योग व्यवसायाच्या संधी या विषयावर वक्ते डॉक्टर अण्णासाहेब गुरव, डीन, वाणिज्य विभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर दिवसभरात विविध प्रेरणादायी व्याख्याने व व्यवसाय संदर्भात विविध विषयांवर चर्चा व मार्गदर्शन नामवंत वक्त्यांची झाली. तर उद्या काजू फॅक्टरी व राईस मिलला भेट देऊन संबंधित उद्योजकांशी संवाद साधला जाणार आहे. आजपासून चालू झालेल्या शिबिरामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांच्यासह गडहिंग्लज विभागातील मोठ्या संख्येने तरुण तरुणी व लहान मोठे व्यावसायिक उपस्थित होते.
जंगम समाजाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं हे उद्योग शिबिर याची प्रेरणा घेऊन या भविष्यकाळामध्ये या ठिकाणचे तरुण उद्योजक एक व्यावसायिक म्हणून, त्याचबरोबर उद्योगधंद्यामधले अनेक अडीअडचणीवर वेगवेगळ्या पद्धतीने मात करून सक्षमपणानं उभं राहण्यासाठी या शिबिराचा त्यांना नक्कीच या ठिकाणी उपयोग होईल. या शिबिरासाठी बऱ्याच कॉलेज महाविद्यालयातील व्होकेशनल असेल, ITI असेल, इंजिनिअरिंग असेल, असे विविध क्षेत्रातील विद्यार्थी या शिबिराचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
अशा पद्धतीची जे आज कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे की जेणेकरून युवकांना मालक बनवणं. आजपर्यंतची ही शिक्षण संस्था जी आहेत त्या शिक्षणाच्या माध्यमातून नोकर बनवला जातोय, पण खऱ्या अर्थानं जर मालक बनायचं असेल तर युवकांनी उद्योजकतेकडे गेलं पाहिजे आणि त्यासाठी जे जे काही मार्गदर्शन आहे हे आज या ठिकाणी जे केलं आहे ते अतिशय प्रेरणादायी आहे आणि अशा स्वरूपात ह्याचा मार्गदर्शनाचा निश्चितपणाने युवकांना फायदा होईल आणि नवीन उद्योजक बनण्यामध्ये मदत होईल.
आज समाजामध्ये वेगवेगळ्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून विद्यार्थी घडवणारी एक कारखानदारी निर्माण झालेली आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं कारखानदार बनवण्याचं काम जे आहे ते या जंगम समाजानं केलेलं दिसून येतं. त्यामुळं शिक्षण आणि शिक्षणाबरोबरच या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना योग्य दिशेनं मार्गदर्शन करून उद्योजक बनवण्याचं काम जे आहे ते काम आमचे मित्र महेश तरुणमठ, राजू अण्णा या सगळ्यांनी मिळून जे काय केलेलं आहे त्याला शिवराज विद्यासंकुलाच्या मार्फत मी शुभेच्छा देतो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजरा, चंदगड, गडहिंग्लज या तालुक्यामध्ये अनेक शिक्षण संकुल उभारलेले आहेत, निर्माण झालेले आहेत. पण रोजगार, शिक्षण शिकल्यानंतर त्यांना रोजगाराची हमी नसताना पुढं त्यांना पर्याय काय, म्हणून त्याच्यासाठी उद्योजक वाढले पाहिजेत आणि उद्योजक तयार झाला पाहिजे आणि या उद्योजक तयार झाल्यानंतर या विभागातल्या सर्व युवकांना, इतर युवकांना त्या रोजगार मिळाला पाहिजेत. यासाठी म्हणून जे काय यांचं ध्येय आहे या संघाचं, त्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो.
हा जो आमच्या मंडळातर्फे कार्यक्रम घेतलेला आहे हा अतिशय स्तुत्य उपक्रम असून सध्या तरुणांसाठी रोजगाराच्या संधी देणारा आणि अतिशय कमीत कमी खर्चामध्ये, अतिशय कमीत कमी भांडवलामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त चांगला उद्योग कसा करता येईल, व्यवसाय उभा करता येईल, त्याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन आम्ही इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि भविष्यात असे शिबिरं आम्ही वारंवार घडवत राहू.
माननीय हिरेमठ साहेबांच्या पुढाकारानं आपल्या गडहिंग्लज आजरा चंदगड या परिसरातल्या विद्यार्थ्यांमधून किंवा नागरिकांमधून नवीन उद्योजक तयार व्हावेत या उद्देशानं त्या ठिकाणी उद्योजक प्रेरणा शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराचा उद्देश हाच आहे की शाळेमध्ये जे आपण शिक्षण देतो नेहमीचं, त्या शिक्षणाच्या व्यतिरिक्त मुलांना व्यवसायाकडे वळवण्यासाठी काहीतरी इंडस्ट्रीमधलं वेगळं ज्ञान मिळणं आवश्यक आहे आणि हे ज्ञान त्यांना मिळण्यासाठी त्यांच्यासमोर काही प्रेरणा असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये काही यशस्वी उद्योजक किंवा त्यासाठी लागणारी वेगवेगळी माहिती देणारे काही इथं वक्ते या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट हिरेमठ साहेबांच्या ओळखीतून त्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी अतिशय सुंदररित्या या ठिकाणी सांगितलेलं आहे की केवळ नोकरीच्या पाठीमागे न लागता आपण आपल्या छोटे छोटे व्यवसाय सुरू करून आपल्या कुटुंबावर, आपल्या कुटुंबाला मदत करणे, आपल्या कुटुंबाचा आर्थिक चरितार्थ चालवणे अशा गोष्टी केल्या पाहिजे आणि त्यातूनच मग मोठे उद्योजक घडत असतात. अशा प्रकारचा एक हा प्रयत्न आज या ठिकाणी हिरेमठ साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे.
आता प्रेरणा शिबिराचं आयोजन जे या ठिकाणी केलं आहे त्याचा मुख्य उद्देश हा तरुणाईला उद्योग व्यवसायाकडे प्रेरित करणं हा आहे. कारण आता दिवसेंदिवस नोकऱ्या कमी होत आहेत आणि उद्योग व्यवसायाच्या संधी वाढत आहेत, तर त्या संधी या तरुणाईपर्यंत पोहोचवणं, त्यांना या विविध व्यवसायासाठी तयार करणं आणि ते त्यांची मानसिकता झाली तर व्यवसाय प्रत्यक्षात सुरू करण्यासाठी प्रत्येक टप्प्यावर त्यांना लागणारी मदत करणं असा ह्या आजच्या उद्योजकता प्रेरणा शिबिराचा उद्देश आहे. यातनं प्रेरणा घेऊन जे जे विद्यार्थी आमच्याकडे येतील की आम्हाला अमुक व्यवसाय करायचा आहे, तर त्यांना सर्व प्रकारचं मार्गदर्शन, नुसतं आर्थिक असं नाही तर मार्केटिंग कसं करावं, प्रोडक्शन कसं करावं, मॅनपॉवर मॅनेजमेंट कशी करावी, फायनान्शियल मॅनेजमेंट कशी करावी, या सर्व विषयांचं सखोल ज्ञान त्यांना आम्ही देणार आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, तरुणांनी ह्या व्यवसायामध्ये पुढे जाऊन आपलं पदार्पण करावं अशासाठीचा हा प्रयोग आहे. पहिलाच प्रयोग आहे आणि गडहिंग्लज, आजरा, चंदगड या तालुक्यांमध्ये नैसर्गिक संपदा खूप आहे, तर ती नैसर्गिक संपदा वापरून याच ठिकाणी त्यांनी उद्योजक व्हावं आणि शहराकडे जाणारा लोंढा पण थांबवावा, हा पण एक दुसरा उद्देश त्याच्यामागे आहे.